श्रीरामपूर आणि कोठला येथे दोन लाखांचे गोमांस जप्त. अहिल्यानगर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस अंमलदार सुनील पवार, शाहिद शेख, सतीश भवर, आकाश काळे यांचे पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. अहिल्यानगर आणि श्रीरामपूर या ठिकाणी जाऊन माहिती काढून कारवाई करण्यात आली. अहिल्यानगर पोलीस ठाणे, गुन्हे रजिस्टर नंबर आणि कलम, आरोपींचे नाव, पत्ता, जप्त मुद्देमाल श्रीरामपूर शहर आठशे ऐंशी दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे एकाहत्तर, दोनशे तेवीस, महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम क्रमांक पाच क नऊ अ एक, जुबेर अयुब कुरेशी दोन, वसीम इसा कुरेशी दोन्ही राहणार श्रीरामपूर, मुस्ताक कुरेशी पूर्ण नाव मा- पत्ता माहीत नाही, एक लाख साठ हजार रुपये किमतीचे आठशे किलो गोमांस आणि लोखंडी सुरा. दोन तोफखान तोफखाना गुन्ह्यातील प्रमाणे एक फेरोज शमशेर शेख राहणार घासगल्ली कोठला, एकवीस हजाराचे शंभर किलो गोमांस, लोखंडी वजनी काटा, कोयता, एकूण दोन लाखांचे गोमांस जप्त करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.